नमस्कार, लोकमतमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. आपल्यासोबत manoj jarange patil आहेत, आपण त्यांच्याशी संवाद साधणार आहोत. एकंदरीत पाहायला गेलं तर आता काही काळामध्येच स्थानिक स्वराज्य निवडणुका लागत आहेत. एकंदरीत जो प्रोपगेंडा अजेंडा मराठ्यांच्या माध्यमातून गेल्या काही निवडणुका पार पडल्या त्यामध्ये पाडला गेला होता, यावेळी काय अजेंडा असेल, काही प्रोपोगेंडा असणार आहे का मराठ्यांचा?
नाही, दुसऱ्याला नाव ठेवणारे लोक आहेत हे आरक्षणातून उघडे पडले आता की त्यांना 27% आरक्षण असताना 100%, 50%, 70%, 78% आरक्षण घ्यायला लागले. हेच मुळात चोर आहेत, हेच मुळात चोर आहेत, हेच चोट्टा खायची सवय लागली यांना. हे तरी कोणचं कायद्याला मानून अधिकारात आहे तेवढं खातेत नाहीच ना. आमचं तर हक्काचं आरक्षण आहे, आम्ही हक्काचं मिळवण्यासाठी लढतोय. स्थानिक स्वराज्य संस्थेत यावेळेसच्या निवडणुकीत आम्ही नाही येत, जिल्हा परिषद नाही, नगरपालिका नाही, आम्ही दोन्ही निवडणुकीत राहणारच नाही आहेत. कारण ते आमचे गाव लेवलच्या निवडणुका आहेत, सगळे आमच्या आंदोलनातले तोंडावरचेच लोक आहेत, कुणाला करा म्हणणार मतदान. पण एक गोष्ट खरी आहे की जे लोक आरक्षणाला नेते विरोध करतायत, आरक्षणाला जे लोक विरोध करतायत नेते, त्या नेत्याला मात्र मराठी मतदान नाही करणार. कारण आमची पण जबाबदारी आहे, आपलं वजन राहिलं पाहिजे ना मराठा समाजातसुद्धा. असं मग कुणी त्रास देईल आणि निघून जाईल आणि आपण प्रत्येक वेळेस तो अगोदर आरक्षणाला आडवा पडणार, नंतर गोड बोलणार आणि तो गोड बोलणार का आपण मतदान करणार, पुन्हा ते आपल्या मुंडक्यावरच बसणार. त्याच्यापेक्षा त्याच्या संघ का राहणं होईना, पण त्याला मराठ्यांना पाडावंच लागणार आहे. तर मराठ्यांचा दरारा राहील, दबदबा राहील आणि मराठ्यांचं वाटोळं करायला कुणी पुढं येणार नाही. म्हणून जो कोणी मराठा आरक्षणाला आणि मराठा समाजाला विरोध करणारा नेता आहे त्याला मराठे मतदान करणार नाही, तर मराठ्यांनी करू सुद्धा नाही.
नाही, पण एकंदरीत असा प्रश्न उपस्थित होतो, एवढा मोठा मराठ्यांचा जनसमुदाय मुंबईमध्ये दाखल झाला, तोही असा नाही की फक्त मुंबईमधला, तर संपूर्ण राज्यभरातला दाखल झाला. तर मराठ्यांच्या माध्यमातून किंवा मराठा क्रांती मोर्चाच्या माध्यमातून असे काही उमेदवार का देऊ नये की बाबा ज्यांचा स्थानिक नागरिकांवरती त्यांचा विश्वास आहे, स्थानिकांसाठी ते काम करू शकतात? काहीतरी येणाऱ्या काळामध्ये या संदर्भात काही बदल केले जातील का असं वाटतंय?
एक तर आम्हाला राजकारणाचा नाद नाही आहे, आम्हाला आमचे लेकरं मोठे करायचे. परंतु अगोदर आपला अजेंडा काय, आपल्या समाजाच्या लेकराला आयुष्याची भाकरी जी ग्रामीण भागात म्हणलं जातं, आरक्षण द्यायचं आधी, नंतर बघता येईल, करायचं तर करू, नाही तर नका का करणं व्हायना. मूळ विषय मागं नाही पडला पाहिजे तर राजकारणात नादात. एकदा राजकारणात नाद लागला ते आरक्षण राहील मागं, समाजाच्या लेकी बाळीचं लेकरा बाळांचं आयुष्याचं कल्याण होणार ते पडन मागं. इथं निवडून येऊन किती येते, येऊन येऊन 200-400 धरा, किंवा लोक विधानसभेला असले येऊन येऊन 100-150, 100-150 6 कोटीचं वाटोळं करायचं. अगोदर हे करू ना, 6 कोटीचं कल्याण करू, करायचंच असं समाज म्हणला तर पुढं बघू.
पण अनेक मराठी नेते आहेत, त्यांच्या माध्यमातून वारंवार अनेक भाष्य केली जातात. त्याच पद्धतीने कुठेतरी असं नाही वाटत का किंवा एखादा साध्या घरातला उमेदवार द्यावा? जरी आपण म्हणत आहात की पक्षाला म्हणजे आपण मराठा समाजाला राजकारण नकोय, पण
एक तर बघा, खऱ्याने 70-75 वर्षात कोणची सत्ता आली तरी गोरगरिबाला काही देऊ शकत नाही.
त्या पदावर खरंच शेतकरीच बसला पाहिजे, गरिबाचा, गरीब पोरच बसले पाहिजे, तरच राज्य सुधरल, गोरगरीब जनता सुधरल, नसता सुधारणार नाही. आपण काय करतो, ते बदलिले हे बदलितो आणि हे बदलिले की ते बदलितो, म्हणजे जे व्हायला पाहिजे विकास ते होत नाही आणि जे शेतकऱ्यांना जे पाहिजे ते मिळत नाही. याचं कारण काय, आपण याला नाही तर त्याला निवडून आणतो. त्यापेक्षा आपल्या शेतकऱ्याचे निवडून आले तर शेतकऱ्याला लागतंय ते मिळणार, जनतेला लागतंय ते मिळणार, आपल्या पण हातात आहे. पण अगोदर आमचा अजेंडा कोणचा आहे की अगोदर समाजाच्या लेकराला ज्या आयुष्याचा लागतं ना ते आधी घेऊ, आधी आरक्षण घेऊ, नंतरचं नंतर बघू.
अगदी. दादा, मला एक गोष्ट विचारायची आहे की मरण यातना सहन करून जे आरक्षण, जो GR तो तुम्ही सरकारकडून मान्य करून घेतलात, त्यानंतर आत्ता सरकारच्या माध्यमातून काही पावलं उचलली जात आहेत का? तो प्रश्न मार्गी लावला जातोय का? कारण की शिंदे समिती आली, त्यानंतर त्यामध्ये तो GR pattern आला, अनेक प्रश्नचिन्ह उपस्थित होत आहेत. त्यामध्ये अनेकांची प्रमाणपत्र असतील, अनेकांच्या म्हणजे त्या यादीमध्ये नावं मिळत नाहीयेत. आणि तो जो तुम्ही आकडा दिला होता, मला त्या आकड्यावरती यायचं आहे, तो जो आकडा दिला होता त्यामध्ये काही वरती खाली बदल होणार आहेत का?
नाही नाही, 58 लाखाचं प्रोसिडिंगच सरकारनं आपल्याला दिलं आहे. आपण काय तोंडी बोलत नाहीत. आपणच सर ज्यावेळेस समाजाने शंका उपस्थित केल्या त्यावेळेस आपण विचारलं होतं, नोंदी खरं सांगा किती सापडल्यात. 54 लाखचा आकडा होता त्यावेळेस. म्हणलं 54 लाख खरंच सापडल्यात का, आम्हाला आकडा क्लिअर द्या काय. तर त्यांनी सांगितलं 54 लाख नाही सापडल्या तर 57 लाख सापडल्यात त्यावेळेस, आणि ते प्रोसिडिंग दिलं होतं. आता नंतर पुन्हा त्या 6 महिन्यात 1 लाख निघाल्या, म्हणजे त्या 58 लाख झाल्या. हे असं प्रोसिडिंग दिलं आहे सरकारनं आपल्याला. त्यातून 2-3 लाख, 2-3 कोटी मराठा आरक्षणात जातोय. आता जो GR काढला आहे हैदराबादचा मराठवाड्यांसाठी, तर त्याच्या काही समित्या गठीत करायच्या राहिल्यात, पण प्रमाणपत्र काही निघायला लागलेत म्हणतोय मी GRनुसार, परंतु जे 100% मराठे मराठवाड्यातले जायला पाहिजेत त्यासाठी आणखी समित्या नाहीत. मध्ये त्या अतिवृष्टीचा विषय झाल्यामुळं मराठवाड्यात ते थांबवलं गेलं, तर वर या निवडणुका लागल्या, तर त्यांचे फोन आले सरकारचे आणि त्यांनी सांगितलं की आचारसंहिता संपलं आहे की आपण त्या सविस्तर समित्या गाव लेवलच्या गठीत करून मराठवाड्यातल्या मराठ्यांना गॅजेटमधल्या संख्येनुसार 1967चा खासरा ज्याच्याकडं मिळेल त्याला आणि शपथपत्रावरती आपण सगळ्यांना कुणबी प्रमाणपत्र देऊन टाकू. आहे सविस्तर मी तुमच्या चॅनलला सांगितलं हे की असं ते देणार आहेत. फक्त एक गोष्ट मात्र खरी आहे, ते होईल, सातारा संस्थांचं पण होईल, पश्चिम महाराष्ट्राचं मराठवाड्यातलं पण होईल,
म्हणजे यावेळेस मराठ्यांची फसवणूक नाही होणार असं
नाही ते होईल. झाली तरी मी आहे ना खंबीर लढायला, मी हटणार आहे. काय असतं, कोणची लढाई करताना आपल्या सातत्याने ते लढावं लागतं, त्याच्यात खंड पडून देऊन चालत नाही, नसता मग मिळत नाही. पण ते 58 लाख नोंदीच्या बद्दलचा जे विषय आहे ना त्याच्यात मात्र काही प्रमाणपत्र द्यायचे सरकारनं मात्र थांबवलेत, हे मात्र खरं आहे. व्हॅलिडिटी द्यायच्या थांबवल्यात देवेंद्र फडणवीस साहेबांनी, मुद्दाम थांबवल्यात, त्या प्रमाणपत्र द्यायचे थांबवलेत. शिंदे समितीला मुदतवाढ दिली, पण शिंदे समिती नोंदी शोधत नाही आहे, हे पण खरं आहे. कारण हे तीन गोष्टी मात्र त्यांनी फडणवीस साहेबांनी थांबवल्यात, फडणवीस साहेबांनी थांबवल्यात.
काय दबाव असेल शिंदे समिती?
कारण 58 लाख नोंदीच्या वारसांना जे कुणबी प्रमाणपत्र निघतात ते थांबवलेत, व्हॅलिडिटी पण फडणवीस साहेबांनी थांबवली, गुन्हे दाखल झालेले होते ते पण थांबवलेत, बलिदान गेलेल्या कुटुंबाच्या नोकऱ्या पण फडणवीस साहेबांनी थांबवल्यात. हे मात्र 100% खरं आहे. आता आम्ही फक्त वाट बघतोय की आचारसंहिता संपल्याच्या नंतर या सगळ्या गोष्टी ते सुरू करतायत का, नसता मग आम्हाला पुन्हा हिसका दाखवावाच लागणार.
शेवटचे काही दोन प्रश्न आहेत, त्यामधून मला एक गोष्ट विचारायची आहे की ज्या पद्धतीने संतोष देशमुख जे सरपंच होते त्यांची हत्या झाली आणि त्याच नंतर धनंजय मुंडे यांच्या माध्यमातून अशी वक्तव्य करण्यात येतात आणि जे मुख्य आरोपी आहेत वाल्मिक कराड यांची आठवण येते फार, याकडे आपण कसं पाहता?
नाही, ते अजित पवारांनी केलेल्या चुकामुळे आहे सगळं. अजितदादाचा इतका चांगला पक्ष आहे, इतके चांगले नेते असून सुद्धा एक घाण त्या पक्षात आहे, तरी अजितदादा त्याला बाजूला करत नाही आहेत. बरं, ती घाण इतकी विचित्र आहे की अजितदादाला जेवढे शिव्या देणारे आहेत ते सगळे त्यो सांभाळतोय परळीवाला. अजितदादा बळ त्यालाच देणार, नाश पण तेच करायला आहे. पक्षाला अडचण येईल, सरकारला अडचण येईल असे वक्तव्य बी परळीवालाच करतो.
अगदी
त्याला सांभाळतोय अजित पवार आणि अजितदादाला शिव्या देणाऱ्या लोकांना सांभाळतोय परळीवालाच. अजितदादाचे डोळे उघडायला नको.
तुमच्यावरती पण हल्ला करण्याचा प्रयत्न केलेला आहे, ते नेमकं कोण, म्हणजे नेमकं कोण करतंय, काय तपासात समोर आलं का?
अरे मग काय वाकडं नाही करीत तो. तेच आहे, दुसरं कोण आहे मग त्याच्याशिवाय दुसरं कोण आहे?
म्हणजे धनंजय मुंडे हे
तेच आहे. आणि मी मुजीत असतो होय. अरे मी क्षत्रिय मराठा आहे, मरणाला भेणारी अवलाद आमची नाही आहे. हां, तू गाडी काय अंगावर घालणार आणि काय काय गावागावात मराठी तिथे ये, तू कुठं बी गाडी अंगावर घालायला, मग तुला कळन मराठी काय करते.
एक शेवटचा प्रश्न आहे, भुजबळ आणि तुमची जी जुगलबंदी चालायची ती सध्या तरी बंद झाली आहे, ते थोडेसे त्यांची प्रकृती स्थिर नाही आहे, काय त्यांना सांगाल का? म्हणजे लोकमतच्या माध्यमातून त्यांच्याशी काय संवाद साधाल?
आणि ते काय सांगायचं लायकीचं आहे का? त्याला काय सांगायचं? पण आजारी असल्यावर माणसानं बोलू नये, हे संस्कार महाराष्ट्रावरती आहेत, तेच आमच्यावरती आहेत, म्हणून आम्ही बोलणार नाही. ते हिनवतो, मी बी हिनू शकतो त्याला, ते बी वरच्या पट्टीत, हां, त्याला पुन्हा दुखणं आहे ना असं, पण आम्ही तसं नाही करणार. आजार आजार असतो, त्याच्यामुळं आम्ही त्याला हिनिणार नाहीत, पण ते हिनवतो. आम्ही उपोषण केल्यामुळं आमच्या प्रचंड वेदना असतात. तुला उपोषण माहीत नाही काय चीज असते म्हणा, पण आम्ही केलं. आम्ही दवाखान्यात गेलो की म्हणतो देऊ पळडा दवाखान्यात जाऊन. आता मी म्हणू शकतो तुला, हां, वर धुऱ्या करून पळडा म्हणू का? म्हणलो नाही हां, पण म्हणू का तसं? पण आम्ही नाही म्हणणार, कारण आमच्यावरती संस्कार येतं, आजारी येते, त्याच्यामुळं आजारपणात आपण काय म्हणते त्याला त्याला नीट होण्यासाठीच बोलावं लागतं, असं बोलू नये आपण काही त्याच्यासारखं.
चांगला आरोग्य.
ते मूर्ख झालं म्हणून आपण थोडंच व्हायचं.
धन्यवाद सर आमच्याशी संवाद साधल्याबद्दल. आपल्यासोबत मनोजदादा जरांगे पाटील होते. एकंदरीत आपण त्यांच्याशी संपूर्ण विषयावरती संवाद साधलेला आहे, येणाऱ्या राजकारणाबद्दल, येणाऱ्या काळामध्ये मराठ्यांची भूमिका काय त्याबद्दल, आणि त्यांनी आपल्याला सविस्तर उत्तर दिलेले आहेत.
चलो.
मुंबईहून मी आदित्य जाधव, तुम्ही पाहतात Lokmat.